1000 वर्षांची प्रतीक्षा संपली. सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे तुकडे भाविकांना दर्शनासाठी. यात्रा पिंपळगाव बसवंतमध्ये दाखल झाल्यावर भाविक भक्तांनी घेतले दर्शन. इतिहासाच्या काळोखात हरवलेले सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे पवित्र तुकडे तब्बल 1000 वर्षांनी पुन्हा जनतेसमोर आले आहेत. 11व्या शतकात मोहम्मद गझनीच्या आक्रमणात खंडित झालेले हे दिव्य शिवलिंग सध्या भारतभर यात्रेवर असून याच यात्रेचा एक थांबा नुकताच पिंपळगाव बसवंत येथील डॉक्टर पराग मेमोरियल हॉस्पिटल भिडेनगरमध्ये पार पडला. या दरम्यान या शिवलिंगाचा इतिहास व महत्त्व आणि त्या संदर्भाची सविस्तर माहिती स्वामी वैशंपायन यांनी G मराठी न्यूजशी बोलताना सांगितली.
आज पिंपळगाव येथे आर्ट ऑफ लिव्हिंग आणि वैदिक धर्मसंस्थांच्या माध्यमातून आपण सोमनाथ ज्योतिर्लिंगाचा पूजन आणि दर्शन सोहळा आयोजित केला होता. सोमनाथच्या ज्योतिर्लिंगाची खूप सुंदर आख्यायिका, कहाणी असं म्हणतात की साक्षात चंद्राने, सोम म्हणजे चंद्र, चंद्रदेवाने तपस्या करून त्यांच्यावरती जो एक श्राप लागला होता की त्यांचं अस्तित्व हळूहळू कमी होत होतं, संपत होतं, त्या शापातून मुक्त होण्याकरता शिवाची आराधना त्यांनी करून सोमनाथ ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी प्रस्थापित झालं होतं. आणि असं म्हणतात की त्या ज्योतिर्लिंगाची इतकी महत्ता होती, त्याचं जे काही व्हायब्रेशन्स होतं, त्याची जी ऊर्जा होती, त्याच्या माध्यमातून शांती, समृद्धी, भरभराट हे खूप होतं त्या काळात. इवन सोमनाथाचं जे मंदिर होतं ते पण असं म्हणतात की सोन्याचं ते बनलेलं होतं आणि हिरे सगळे जवाहरात त्याच्यामध्ये लागलेले होते. हे सगळं काही जणांच्या आक्रांताच्या दृष्टीस पडलं तर मोहम्मद गझनीने कैक स्वाऱ्या केल्या भारतावरती आणि जे आपल्या इतिहासामध्ये पण त्याची नोंद आहे की 17 वेळा त्यांनी सोमनाथ हे जे आपलं तीर्थक्षेत्र आहे त्याच्यावरती आक्रमण करत त्याचं सर्व तिथे लूटपाट केली, सर्व काही लुटून नेलं. आणि सगळ्यात शेवटी जाताना ते फक्त त्यांनी लूटपाट नाही केली तर ते मंदिर आणि तो जो सुंदर हे ज्योतिर्लिंग होतं त्याचं सुद्धा खंडन केलं. त्या काळातले तिथे असणारे जे काही पुजारी, जे अग्निहोत्री लोक होते, ते जे खंडित झालेलं जे लिंग होतं त्याचे जे अवशेष, त्याचे जे तुकडे त्यांना मिळाले ते घेऊन त्यांनी दक्षिण भारतामध्ये पलायन केलं, गुप्ततेने त्याला सांभाळून ठेवलं. ते जे तुकडे होते त्यातला शिवलिंगाचा आकार देऊन पूर्ण त्यांच्या त्या परिवाराने त्याचा सांभाळ केला, त्याचं पूजन अर्चन केलं. जवळपास 1000 वर्षांपर्यंत ते त्या परिवाराकडे सांभाळलेलं होतं. 1924 साली तिथले जे साऊथ इंडियातले जे शंकराचार्य या परिवारातले सदस्य त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले की याचं काय करायचं, आमचा परिवार याचा सांभाळ करतोय. तेव्हा ते म्हणाले अजून नाही, अजून तुमच्या परिवाराकडेच याची जबाबदारी राहील, याची तुम्ही पूजा अर्चना नियमित करत राहा. अजून 100 वर्षाने दक्षिण भारतामध्ये शंकर नामक एक संत असतील, त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला हे सुपूर्द करायचं. 2024मध्ये ते 100 वर्ष पूर्ण झाले आणि तो जो परिवारातले जे सदस्य होते ते अग्निहोत्री जे शास्त्रीजी होते त्यांनी तिथले शंकराचार्य संतांना चर्चा करून परमपूज्य श्री श्री रविशंकरजींकडे, कारण नावातच शंकर जसं सांगितलं होतं, तिथे गुरुदेवांकडे ते आणून सुपूर्द केले. त्यांच्याकडे टोटल 11 याचे पीसेस आहेत, 11 याचे लिंग आहेत, ते त्यांनी गुरुदेवांकडे आणून दिले. आणि त्याच्यामध्ये एक मॅग्नेटिक पॉवर आहे. जर त्याच्या जवळ तुम्ही जर गेले तर जसं चुंबकात कसं असतं तसं आहे. आणि आख्यायिकेनुसार असं म्हणतात की हे जे ज्योतिर्लिंग होतं ना ते हवेमध्ये तरंगत असायचं. जर आपण विज्ञानामध्ये पण जर बघितलं, जर दोन चुंबकीय क्षेत्र समान जर पोलचे आले तर ते एकमेकापासून दूर जातात. त्याच कदाचित अनुषंगाने म्हणजे ते आख्यायिकेमध्ये गोष्टीमध्ये होतं ते सुद्धा आपल्याला इथे पटतं की आजही या दोन जर शिवलिंगांना तुम्ही जवळ आणलं तर त्याच्यामधली ती मॅग्नेटिक पॉवर जी आहे ती तुम्ही खूप सहजतेने बघू शकता. तर आज आपण खूप भाग्यशाली आहोत की गुरुदेवांनी या लिंगाची यात्रा करायला आम्हाला सांगितली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत 3 वेगवेगळ्या दिशांनी हे 6 जे पीस आहेत, त्याचे 6 जे लिंग आहेत ते यात्रा करत आहेत, ज्यातले 2 लिंग आज गुरुदेवांच्या आशीर्वादाने माझ्याकडे आहेत आणि जे आज आपण पिंपळगाव येथे आणले ते बसवंत येथे आणले होते आणि त्याच्याबरोबर पूजा अर्चना संकल्प सगळ्यांसाठी भरभरून आशीर्वाद आणि सुंदर सत्संगाचा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. जय गुरुदेव.
कुठे जाणार?
आता याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राची यात्रा मी या लिंगांबरोबर करत आहे. उद्या आम्ही जालन्याला प्रस्थान करत आहोत, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकमध्ये परत 2 दिवसाकरता येणार आहे आणि त्याच्यानंतर अहिल्यानगर. अशी या क्षणाला माझ्याकडे जी यात्रेची आलेली आहे नियोजन ते या प्रकारे आहे.
ती समाप्ती असणार आहे.
हो.
त्यानंतरचा कार्यक्रम कसा?
त्यानंतरचा कार्यक्रम आजच्या क्षणानुसार मला ते परत घेऊन बँगलोर आश्रम, जो आपला इंटरनॅशनल आश्रम आहे गुरुदेवांचा, तिथे ते मला परत घेऊन जाण्याचा आदेश.
या खऱ्या अर्थाने महादेव आता नुकतंच काही दिवसानंतर श्रावण जो महिना आहे तो चालू होणार आहे आणि त्या महादेवांच्या भाविकांना काय आव्हान आहे?
बघा, श्रावण जर तुम्ही बघितला तर अतिशय सुंदर महिना. जर तुम्ही बघितलं, सृष्टी खऱ्या अर्थाने सृजन श्रावणात बघायला मिळतं. शेतकरी पण बी टाकतो, थोडंसं पाऊस पडण्याच्या आधीच टाकतो आणि तुम्ही जर बघाल तर श्रावणामध्ये ते छान अंकुरित आपल्याला झालेले, हिरवगार झालेले दिसतात. खऱ्या अर्थाने जीवनामध्ये जे सृजन होतं कोणत्याही प्रकारचं, ते श्रावणात होतं. आणि म्हणून श्रावणामध्ये शिवजी म्हणजे ज्ञानाचं प्रतीक, शिवजी म्हणजे सगळंच काही, पण खऱ्या अर्थाने ज्ञानाचं सृजन या महिन्यामध्ये होत असतं असं आपण म्हणतो. आणि त्या दिवसांमध्ये उपवास, व्रत, दर्शन, कथावाचन, नामस्मरण या सर्व गोष्टी आवश्यक आवर्जून करायला हव्या.
महाराज, खऱ्या अर्थाने सगळे भाविक ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला साठी जातात, सगळे 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला. खऱ्या अर्थाने पहिल्यांदा स्वतः का ज्योतिर्लिंगच भाविकांच्या दर्शनाला जाते त्या पद्धतीने.
असं होतंय. बरोबर. असंच म्हणतात की जेव्हा भक्ती असते ना, तेव्हा साक्षात ईश्वर तिथे प्रकट होतो. याच अनुषंगाने तुम्ही जसं म्हणाले की नॉर्मली आपण देवाच्या दर्शनाला मंदिरामध्ये जात असतो, पण जेव्हा भक्ती खरी ओतप्रोत भरलेली असते ना, तेव्हा देव देखील भक्तांच्या दर्शनासाठी स्वतः चालत येतात. त्याचंच माझ्या मते हे एक सुंदर उदाहरण आहे.